खून प्रकरणात सांगली पोलिसांची धडाकेबाज कारवाई, आरोपीची उघड्यावर धिंड, पोलीस ठाण्याबाहेर तुफान तणाव. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. सांगलीत दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते यांच्या निर्घृण खुनानंतर शहरात प्रचंड संताप होता. 8 जणांच्या टोळक्याने मोहिते यांच्यावर जीवघेणा हल्ला करून त्यांची हत्या केली होती. दरम्यान या हल्ल्यातील एका तरुणास जमावाने बेदम मारहाण केल्यानंतर उपचारादरम्यान त्याचाही मृत्यू झाला होता. या भीषण खुनानंतर अखेर सांगली शहर पोलिसांनी गँगची पाठ मोडून काढत संशयित गणेश मोरे, सतीश लोखंडे, अजय घाडगे आणि योगेश शिंदे यांना बेड्या ठोकल्या आहेत. तसेच या प्रकरणातील आणखी काही गुन्हेगारांना पोलिसांनी ताब्यात घेत असून तपास जलद गतीने सुरू केला आहे. आरोपींची धडाकेबाज धिंड, पोलिसांची गुन्हेगारांच्या टोळीला स्पष्ट चेतावणी. गुन्हेगारांची दहशत कमी करण्यासाठी आणि नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी सांगली शहर पोलिसांनी संशयित आरोपींना त्यांच्याच वस्तीत फिरवत धिंड काढल्याची कठोर कारवाई केली. आरोपीची बेडी लागलेली धिंड पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली. पोलिसांची कृती पाहून अनेकांनी समाधान व्यक्त केले, तर काहींनी आरोपीवर अधिक कठोर कारवाईची मागणी केली. पोलीस ठाण्याबाहेर तणाव, दोन्ही बाजूंची झटापट. आरोपीची धिंड काढून त्यांना परत पोलीस ठाण्यात आणल्यानंतर अचानक वातावरण तापले. उत्तम मोहिते यांच्या नातेवाईकाकडून संताप व्यक्त करण्यात आला, तर आरोपीच्या नातेवाईकांनी त्याला विरोध केला. यामुळे दोन्ही गटामध्ये शाब्दिक वाद झाला आणि काही क्षणासाठी ढकलाढकलीही झाली. परिसरात तणाव निर्माण झाल्याने पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करून दोन्ही गटांना वेगळं केलं. पुढील तपास अधिक निर्णायक टप्प्यात आहे. या प्रकरणातील काही मुख्य सूत्रधार अद्याप हाती लागायचे आहेत, अशी माहिती पोलिसांकडून मिळते. मोहिते यांच्या हत्येतील कटकारस्थान, पूर्ववैमनस्य आणि आर्थिक व्यवहाराचाही तपास यंत्रणा माहिती घेत आहे. एकूणच सांगली शहर हादरले. पोलिसांचा कडक संदेश स्पष्ट. गुन्हेगारावर पोलिसांचा कडक चाप, दहशत माजवण्याची धिंड आणि कायद्यापुढे सर्व समान. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायलाही विसरू नका.